नमस्कार विरुतुजा ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनल आपलं कोकण हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा रायगड जिल्ह्यातील रोहा नगर परिषद निवडणुकांमध्ये मोठी अटीतटीची लढाई होणार आहे आणि रोह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष शिल्पा अशोक धोत्रे यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल आहे आणि पहिल्यांदाच शिवसेना शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे नगरसेवक आणि एक अशा एकवीस जागांसाठी शिंदे गट थेट रिंगणामध्ये उतरलाय सांगाल आज या ठिकाणी आज शिवसैनिकांसाठी आनंदाचा दिवस आहे की रोया नगरपालिकेमध्ये सर्व जागांवरती शिवसेना आपले उमेदवारांचा भवितव्य आजमावत आहे आणि आज रोयाला जे काय आवश्यक अभिप्रेत असलेली जी काय विकास काम असतील ते निश्चित आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून होण्याचे संकेत निश्चित आम्ही आजच्या दिवशी देऊ दिव। आणि ज्या ज्या उमेदवारांनी फॉर्म भरतायत आणि आज अजून भरतायत निश्चित विजय होतील असे सगळे आमचे उमेदवार आहेत नाही आज कसं आहे की या रोया तालुक्यावरती आमचे मान्य भरशेट गोगावले आणि त्यानंतर आमचे दमदार आमदार महेंद्र शेठ डळवी महेंद्र थोरवे या तिघांनी आम्हा शिवसैनिकांच्या पाठीमागा ठामपणे ठामपणे उभं राहून आम्हाला खंबीर साथ देण्याचा कबूल केल्यामुळे आणि खंबीर साथ त्यांची लाभल्यामुळे आज आम्ही सर्व शिवसैनिक एकवटले आहोत आणि निश्चित या रोहा नगरपालिकेवरती या वेळेला भगवा फडकणार आता शिवसेना त्या ठिकाणी शिरकाव करते किती यश रोहा बदलतोय तुम्ही बघितलात की रोह्यातील जनता आता बदलायला लागले या रोहा नगरपालिकेमध्ये या पूर्वीचा इतिहास बघितला आणि आत्ताचं हे वर्तमान बघा की शिवसेनेने एवढी मोठी ताकद या रोहा शहरामध्ये उभा केलंय याचा अर्थ रोहा बदललाय नगराध्यक्ष पदाची ऑफकोर्स कारण आम्ही जे काय दिलेले उमेदवार आहेत ते अनुभवी आहेत ज्यांनी या नगरपालिकेमध्ये पंधरा वर्ष सभापतीपद असेल उपनगराध्यक्ष पद आहे अनेक कामं त्यांनी ते केलेले आहेत विकास कामं केलेली आहेत वेगवेगळ्या प्रभागातून लढून त्यांनी आपला भवितव्य आजमावलेलं आहे आणि त्यांचा जनसंपर्क हा निश्चित दांग आहे त्यामुळं यावेळेला आमचा उमेदवार नगराध्यक्षपदाचा हा निश्चित विजयी भरघोस मताने विजयी होईल